KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी क्रांती सम्राट न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
ऐका, विकास तुमचा हातात तुमच्या. विकास आपला आपल्याच हातात आहे. कसा? आता इलेक्शन आहे, त्यामुळे कोण शंभर देशील, पाचशे देतील, हजार देतील आणि नंतर शेवटला बाटली देतील. म्हणून मतदान कुठं करायचं आपल्याला कळलं पाहिजे. सगळं घ्या, बाबासाहेबांनी सुविधा दिलेली आहे आपल्याला. मतदानाचा अधिकार आपल्याला बाबासाहेबांनीच दिलेला आहे, म्हणून त्याचा गैरफायदा करू नये. आपलं मत आपल्याच जातीला पाहिजे. आणि म्हणून म्हणायचं आहे, विकास तुमचा हातात तुमच्या, सारं काही हातात तुमच्या. लुटा तुम्ही, अरे लुटा तुम्ही, लुटा तुम्ही, लुटा तुम्ही, अरे लुटा तुम्ही ज्ञानाच्या धनाला, लुटा तुम्ही ज्ञानाच्या धनाला, आम्हाला भीमराव. राधिका बच्चा नांदे यांच्याकडून धम्मदान.